सस्नेह नमस्कार. परमपूज्य तपोरत्नम योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामींच्या पुण्याराधनानिमित्त होटगी मठाकडून होटगी गाव येथे दिनांक तेरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम. तेरा डिसेंबर सकाळी आठ वाजता जगद्गुरू पंचाचार्य ध्वजारोहण. तेरा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दररोज सकाळी आठ वाजता रुद्रहोम हवन पूजा. तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दररोज सायंकाळी सात वाजता श्री शबर अमृतेश्वर स्वामीजींचे शिवकथा प्रवचन. रविवार पंधरा डिसेंबर सकाळी सहा वाजता बाळवेस मठातून मल्लिकार्जुन मंदिर ते पारंपरिक मार्गे होटगी गावापर्यंत पूज्य तपोरत्नम शिलामूर्तीचे राजवैभवाने मिरवणूक व दुपारी चार वाजता मंदिरात शिखराभिषेक. सोमवार दिनांक सोळा डिसेंबर श्रीमद उज्जैनी, श्रीमद श्रीशैल, श्रीमद काशी जगद्गुरूंकडून तपोरत्नम योगीराजेंद्र शिलामूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कळसारोहण, मंदिर लोकार्पण व धर्मसभा संपन्न. दिनांक सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत दररोज सकाळी आठ वाजता श्रीमद श्रीशैल जगद्गुरू यांची इष्टलिंग महापूजा. दिनांक वीस डिसेंबर रोजी रात्र दहा वाजून दहा मिनिटांनी तपोरत्नम आत्मज्योत प्रज्वलन व गुरुवंदना. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता होटगी गावातून तपोरत्नम आत्मज्योतीचे सवाद्य मिरवणूक व धर्मसभा, नंतर महाप्रसादाचे आयोजन. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता पाळणा व शोभेचे दारुक्रम. याच दरम्यान यमाडेशी चन्नवीर मंदिरामध्ये दिनांक सतरा डिसेंबर संस्थांतर्गत तपोरत्नम चषक क्रीडा स्पर्धा. दिनांक अठरा डिसेंबर भवानीपेठ शिक्षण संकुलात रक्तदान शिबिर. दिनांक वीस डिसेंबर सकाळी आठ वाजता बोरामणी गावातील महादेव मंदिरापासून दरगनळी, कुंभारी, यमाडीशी चन्नवीर मंदिरापर्यंत पायी पालखी सोहळा व रात्र दहा वाजून दहा मिनिटांनी तपोरत्नम आत्मज्योत प्रज्वलन व गुरुवंदना कार्यक्रम. वरील सर्वच धार्मिक कार्यक्रमासाठी श्रीमद उज्जैनी, श्रीमद श्रीशैल, श्रीमद काशी जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्य लाभणार आहे. राजकीय, सामाजिक, धार्मिक मान्यवरांच्या व समस्त भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती श्रीमद काशी नूतन जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजींनी दिलेली आहे. होटगी मठाचे अध्यक्ष श्री शबर चन्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामींच्या नेतृत्वाखाली सर्वच कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्व सद्भक्तांनी उपस्थित राहून गुरुकृपेस पात्र व्हावे असे आवाहन श्री होटगी मठाकडून करण्यात येत आहे. धन्यवाद.
ओम नमः पंचजगद्गुरुभ्यः. पंचाश्वदनोद्भूतान् पंचतत्वादिनायकान् पंचब्रह्ममयानो मे पंचाचार्यं जगद्गुरु. विश्वेशलिंग संभूतं विश्वविद्याविबोधकं विश्वबंधं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरु. काशी ज्ञान सिंहासनाचे सनातन जगद्गुरु परंपरेला अनंत प्रणिपात करून श्रीमद ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ ज्येष्ठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवंत यांच्या दिव्यचरणी अनंत प्रणिपात करून आज श्री तपोरत्न योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्याराधन निमित्त तसेच जे आपल्या शिला मंदिराच्या लोकार्पण आणि विविध कार्यक्रम सोहळ्याच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेले आपल्याला आपला नागणसूरचे मठाध्यक्ष श्रीकंठ श्री षटसर्पमी श्रीकंठ शिवाचार्य स्वामीजी, तसेच आपल्या शापूरचे मठाध्यक्ष श्री षटसलब्रह्मी सुरेश्वर शिवाचार्य स्वामीजी व तसेच आपल्या संस्थेचे सचिवजी श्रद्धा स्वामी सर आणि आपलं संचालक मंडळ जमा मालकजी आणि पाटीलजी आणि उपस्थित सर्व आपलं मुख्याध्यापकगण आणि पत्रकार मंडळी, आज आपण आता सांगितल्याप्रमाणे सर्व कार्यक्रम जे आपला तेरा तारीख पासून जे चालू होणार आहे आणि आपणच्या विशेष म्हणजे हे जे अगोदरच व्हायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला दोन तीन वर्षामध्ये सगळं मंदिर वगैरे उभा करण्याचं सगळं नियोजन होतं, पण काही कारणामुळं आणि मुख्य म्हणलं तर दोन वर्ष कोरोनामुळं ते आपला काही कार्यक्रमच म्हणजे कट्टडच हे झालं नाही. तेव्हा त्या याच्यामुळे थोडा थोडा उशीर उशीर होत होत आता सात वर्ष झालेले आहे. म्हणजे काही भक्त लोकांच्या जे नाराजगी व्यक्त केले सुद्धा आणि लवकरात लवकर करावा करावा म्हणून त्यांनी त्यांच्या सर्वांच्या इच्छा म्हणजे लवकरात आपलं आप्पांचं मंदिर बघायचंय. काही ज्येष्ठ लोक जे आपणच्या काळात त्यांनी होते आणि आपण लवकर आप्पांचं मंदिर बघून आपण कैलास हे करू, त्यांची पण इच्छा असं पण म्हणजे आपल्या समोर ठेवलं. आपण म्हणलं की आपल्या आदत नाही, थोडा शिलाच्या काम म्हणलं तर थोडं उशीर होणार आहे. म्हणजे आपण शिल दगड म्हणजे खूप प्रेम होते. जे आपल्याला माहित आहे की इथं एवढा एम I D C क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आपल्या दगडचं मंदिर उभा केलेले आहे, म्हणजे त्यांची इच्छा असं होतं की दगडाचं जे मंदिर वगैरे केलं तर आयुष्यभर म्हणजे अजरो खाली ते अजरामर राहणार, म्हणजे कित्येक वर्षा म्हणजे पूर्वज असं केलं होतं म्हणून त्यांना एक ऐतिहासिक दाखवण्यासाठी शिला मंदिर आपल्याला माहिती आहे कर्नाटकमध्ये कित्येक शिला मंदिर आपण पाहतोय, हम्पी असू दे आपल्या दक्षिण भारतामध्ये सगळं म्हणजे ते दक्षिण भारत शैलीमध्येच आपल्या इथं द्राविडियन शैली आपण म्हणतो, त्या द्राविडियन शैलीमध्ये घोटीमध्ये मूल आपल्या आपणच्या समाधी तिथं झालं, त्या समाधीचं सगळं म्हणजे एक शिला मंदिर निर्माण झालेलं आहे. म्हणजे त्या शिला मंदिरामध्ये आपण आपणच्या मूर्ती स्थापन करायचं आहे. म्हणजे आपणच्या एक इच्छा होतं की माझ्या जात्री माझ्या गुरुच्या जात्रेला अडचण अडथळा येऊ नये, म्हणजे चन्नवीर महाराजांच्या जत्रेला माझ्या कुठेही अडथळा येऊ नये म्हणून त्यांच्या इच्छा होते. त्याच्यामुळं इथं जे आपण सहा फेब्रुवारीला आपण उत्सव काढतोय म्हणजे आत्मज्योतीच्या यात्रा निघून जातोय, आपण घेऊन जातोय, त्या यात्रामध्ये मध्ये कुठलाही आप-, आपणच्या यात्रा करत नाही. म्हणजे त्यांच्या गुरु जे चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या जे यात्रा आपण काढत आहे, त्याच्यामुळे आपण इथून काही म्हणजे आता सात वर्षामध्ये इथून काही आपणच्या मिरवणूक काढले नाही. जेव्हा अंतिम जे त्यांच्या पार्थिव शरीर घेऊन गेले होतं त्याच्यानंतर जे आपलं सगळं, अं, जे शिक्षक मंडळी आहे, आपलं भक्त मंडळी आहे, त्यांची इच्छा असं प-, ज्यांनी आपल्या समोर ठेवलं ते आपणच्या जरी कधी म्हणजे तेव्हा एक एकदा उत्सव काढलं होतं म्हणजे अंतिम यात्रा, तेव्हा नंतर कुठलाही त्यांचा उत्सव नाही. आपण मूर्ती इथूनच मोठ्या उत्सवाने आपण घेऊन जाऊ म्हणजे आता पूर्ण पुढे कुठेही आपण उत्सव करत नाही, जी आपणची इच्छा होते म्हणजे चन्नवीर महाराजांच्या इथून सोलापूरहून उत्सव करायचा असं आणि असं. त्यामुळे त्यांच्या एक सगळ्या भक्त लोकांच्या एक मीटिंगमध्ये एक ठरवले की असं असं करायचं म्हणून त्यावेळेस त्यानिमित्ताने आपण पंधरा तारीख इथं आपणच्या मोठं जे शिलामूर्ती आता आलेलं आहे म्हणजे आपल्या जयपूरमध्ये निर्माण करून म्हणजे आपणच्या कित्येक मूर्ती चन्नवीर महाराजांची सुद्धा तिथूनच आपण आणलेलं आहे. त्याच्या त्या निमित्ताने आपणच्या सुद्धा तिथून मूर्ती सगळं आणलेली इथून मिरवणूक करत करत पुढे जाऊन तिथं वैदिक विधिविधानातून तिथं स्थापना वगैरे होणार आहे. म्हणजे या निमित्ताने आपण जे आपलं हे, अ, श्रीशैल शाखा मठ आहे, हे आपल्या सोलापूर ब्रह्मठ वटकी जे इथं श्रीशैल शाखाच्या अधीनाखाली येतं, म्हणजे त्याच्या शाखा मठ असल्यामुळे आपण जे शाखाचे अधिपती आहे म्हणजे पीठाधिपती, आपल्या काशीपीठाचे पीठाधिपती सगळं पंचपीठातले पीठाधिपती येणार. पण आता आपल्या बाकी सगळ्यांच्या पेक्षा आपण म्हणजे हा मठा म्हणजे क-, श्रीशैल शाखा मठ असल्यामुळे श्रीशैल शाखाचे पीठाधिपतींना आपण विनंती केलं आपल्या महापूजा इथं व्हावा, म्हणजे आपणची इच्छा सुद्धा होते म्हणजे आपल्याला गुरूंच्या गुरु म्हणजे जगद्गुरूंच्या इथं जे आपण पूजापाठ व्हायला पाहिजे म्हणून त्यांची इच्छाप्रमाणे म्हणजे आपल्या श्रीशैल महास्वामीजींना विनंती केल्यामुळे त्यांनी सुद्धा चार दिवस इथं पूजापाठ सगळं व्यवस्था म्हणजे आता धर्म कार्य म्हणा, आपलं धर्म संदेश म्हणा, म्हणजे प्रवचन वगैरे संध्याकाळी होणार आणि त्याच्यामध्ये शिवकथा जे विशेष करून आपल्या शैव भक्त असल्यामुळे सगळ्याचे शिवांचं आराधन आपण करायला पाहिजे आणि शिवांचं जे काही कथा आहे, जीवांचं जे काही चरित्र आहे सर्व भक्तांना कळायला पाहिजे म्हणून आपण शिवकथा सुद्धा याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्याच सोबत सोबत जे काही धार्मिक कार्यक्रम आहे आणि सामाजिक आहे आणि आरोग्य वैद्यकीयरित्या कार्यक्रम आहे, सगळा कार्यक्रम जे आपलं चॅरिटी वर्क आहे ते आपला ह्या कार्यक्रमानंतरच आपला चॅरिटी वर्क सगळं होणार आहे. आणि आपण सर्व, अ, पत्रकार परिषद मंडळी सर्व इथं आलेलं आहेत. आपण आपलं म्हणजे मुख्य काम म्हणलं तर आपल्याला माहित आहे जे आपणच्या आपण पहिल्यापासून करत आलेले आहे, आपणचे आपल्या मठाचे जे काय असेल भक्तांच्या पर्यंत पोहोचायचं आहे. ह्या काम आपण अवश्य म्हणजे जास्तीत जास्त आपण करत, करत आहे. म्हणजे ह्या या कार्यक्रम मुख्य करून हे विशेष म्हणलं तर हे स्थापना विधी म्हणजे आपण प्रतिवर्ष जे पुण्याराधना महोत्सव म्हणून करत असतो ते वेगळाच, त्या म्हणजे विशेष कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं आपण सर्व, अ, जे आपल्या प-, पत्रिका माध्यमातून म्हणा, इलेक्ट्रिकल मीडिया व्हिडिओ माध्यमातून म्हणा, सर्वकडे आपण, अ, आपल्या भक्त लोक जिथे जिथे आहेत आपण सुद्धा सगळीकडे पाठवलेलं आहे. ते आपल्या जे मीडिया माध्यमातून गेले तर आणखीन म्हणजे भक्त लोकांना येण्याची सुविधा होईल. त्यानिमित्ताने आपण सर्व आपलं कार्य आपण आपल्या एक सेवा म्हणून आपण करायला पाहिजे. आणखीन काय असेल तर विचारू शकतो. म्हणजे आपल्या इथं <clears throat> जे आणखी याच्यामध्ये काही कर्नाटकचे म्हणा, आपल्या महाराष्ट्राचे म्हणा, नेते मंडळी सुद्धा आपण आव्हान करत आहे, ज्यांनी जमले तर अवश्य येणार. जरी आता आपल्याला माहित आहे आता नवीन सरकार आले, त्यांना त्याच्यामध्ये सगळं गुंतवणूक आहे आणि त्यांनी अवश्य टाइम दिला तर आपण इथून सगळं पाठवलेलं आहे. म्हणजे तिथून आपण आपला मालक म्हणा, हे सर्व आपल्या कल्याण शेट्टीजी, आपल्या मालकजी आणि बापूजी सर्व तिघांना आपण सांगितलेलं आहे. जरी जमलं तर अवश्य येणार, जरी न जमलं तर आपण आपल्या जय जगद्गुरू महामंडळ यांच्यासोबत आपण कार्यक्रम करणार.
शिलामूर्ती कुठल्या ह्याच्यापासून बनवलेली आहे दगडापासून?
जे शिलामूर्ती <clears throat> ते संगमरवरी पत्थर म्हणून असतात, जे मार्बल जे आपण म्हणतो ते त्याला वेगळ्या व्हिएतनामा आणि मकराना असे वेग दोन व्हेरायटी असतात. आपण व्हिएतनामामध्ये ते शिलामूर्तीचं निर्माण केलेलं आहे.
किती फूट वगैरे काय?
ते आपण साधारणतः बसल्यानंतर मनुष्याच्या एक म्हणजे साडेतीन फुटाच्या हिशोबाने आपण ते आपण मोठ्या उभारलेल्या मूर्ती करायचं होतं, पण पूजा करताना थोडा अडचण येतो म्हणून आपण बसलेल्या मूर्ती आपण जे काही फोटो आहे त्याच निमित्ताने पूर्ण तसेच.